महत्वाची बातमी पहा Marshal Media News वर. वानवडी परिसरात वाहन तोडफोडी प्रकरणी दाखल असलेल्या मोक्का खटल्यातील आरोपींची आज पोलिसांनी धिंड काढली. वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेल्या या गंभीर प्रकारानंतर नागरिकांमध्ये रोष आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. कायद्याला न जुमानणाऱ्या या आरोपींनी अनेक वाहनांचे नुकसान केल्याची तक्रार होती. तपास पूर्ण केल्यानंतर पोलिसांनी त्यांच्यावर महाराष्ट्र संघटित गुन्हे नियंत्रण कायदा म्हणजेच मोक्कांतर्गत गुन्हा नोंदवला. आज सकाळी कडक बंदोबस्तात पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेऊन सार्वजनिकरित्या धिंड काढत त्यांना न्यायालयात हजर केले. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी सर्व पुरावे आणि साक्षीदारांची मांडणी करण्यात आली आहे. कायद्याचा धाक टिकवण्यासाठी आणि भविष्यात अशा घटनांना आळा घालण्यासाठी ही धिंड काढण्यात आली असा पोलिसांचा उद्देश आहे. वानवडी पोलिसांच्या या कृतीचे स्थानिकांकडून कौतुक होत असून पुढील सुनावणी लवकरच होणार आहे. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Marshal Media News, Pune.